श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कडक उन्हाळा आहे आणि थंडगार कैरीचं पन्ह नाही पिलं तर मग काय केलं तुम्ही? चला तर मग आपल्याला कैरीचं पन्ह बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघून घ्यायचं आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने छान आणि एकदम टेम्पटिंग कैरीचं पन्ह आपल्याला तयार करायचं आहे. काही नाही, 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. देशी जुगाड वापरून आपल्याला करायचं आहे. एकदम मस्त आणि घरी बनवलेलं कैरीचं पन्ह तयार करण्यासाठी आपण साहित्य आणि कृती पाहूया. त्यासाठी बघा मी इथं 2 कैऱ्या घेतल्यात, कच्च्या कैऱ्या, आणि कडक कैरी वापरायची आपल्याला, मऊ पडलेली कैरी वापरायची नाहीये. आता या दोन्ही कैऱ्या मी कुकरमध्ये घातल्यात आणि पाणी घालून घेतलंय आणि आपल्याला याच्या फुल गॅसवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता 4 शिट्ट्यानंतर कुकर थंड झाल्यावर इथे मी कैऱ्या बाजूला काढून घेतलेत. आपल्या कैऱ्या किती छान मस्त मौसूद शिजलेत. आता आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता गरम आहे, थोडासा हात भाजतोय, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित ही वरची साल काढून घ्यायची आणि कैरीचा जो गर आहे आतला तो पूर्ण वेगळा करायचा आहे. अशा पद्धतीनं मी साल काढून घेतली आहे. तुम्ही इथे थोडासा गरम असतील कैऱ्या तर चमच्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने मी बघा चमच्याचा वापर करून सगळा गर काढून घेण्याचा आणि तोपर्यंत आपली कैरी बरोबर थंड होते, त्यानंतर तुम्ही हाताचा वापर करून पूर्ण गर बाजूला काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही कैऱ्यांचा गर बाजूला काढून घेतलेला आहे आणि आपल्याला हे एवढा 2 कैऱ्यांचा एक वाटीभर गर निघालेला आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी गरासाठी मी 1 वाटी गूळ घालणार आहे. हा सेंद्रिय गूळ आहे. आता हा गूळ खूप पौष्टिक असतो, त्यासाठी मी आता इथे हा गूळ घालून घेते. आणि आता बघा मी हा गूळ फोडून घेतला होता तर त्याच्या थोड्या गाठी आहेत, तर इथे आपल्याला मी पोटॅटो स्मॅशर वापरून याला एकजीव करण्याचा प्रयत्न करते की पूर्णपणे आपल्याला आंब्याचा जो कैरीचा गर आहे तो आणि गूळ एकत्र करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान व्यवस्थित, आणि हा गर गरम असल्यामुळे आपला गूळ पटकन वितळून जातो, खूप वेळ लागत नाही याला. अशा पद्धतीने आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती परफेक्ट आपला छान पूर्ण गर आणि गूळ एकदम मस्त एकजीव झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हाताचा वापर करायचा असेल, हाताने एकजीव करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी इथे पोटॅटो स्मॅशरच्या मदतीने याला एकजीव करून घेतलंय. तुम्ही बघू शकता किती छान टेम्पटिंग आपलं एकजीव मिश्रण तयार झालंय. आता आपल्याला काय करायचंय तर हे स्ट्रेन करून घ्यायचं. आता माझ्याकडे मोठा स्ट्रेनर नव्हता, त्याआधी मी याच्यामध्ये एक मोठा चमचा वेलची पूड घालून घेतली आणि वेलची पूड घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे या गरामध्ये. मी इथे वेलची पूड घातली आहे आणि पूर्ण व्यवस्थित आपल्याला 1 ते 2 मिनिटं चमच्याने छान याला मिक्स करून घ्यायचे. वेलची पूड आपली पूर्णपणे मिक्स झाली पाहिजे या पूर्ण गरामध्ये. अशा पद्धतीने बघा मी व्यवस्थित त्याला हलवून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुम्ही आता यानंतर आपल्याला हे स्ट्रेन करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर मोठा स्ट्रेनर असेल तर तुम्ही त्याने करू शकता. आता माझ्याकडे स्ट्रेनर नव्हता म्हणून मी इथे एक देशी जुगाड वापरला आहे. त्यासाठी मी वापरली आहे चहाची आपली गाळणी. आता ऑब्वियसली जर तुम्हाला खूप जास्त कैऱ्यांचा करायचा असेल तर असं करत बसू नका, याला खूप वेळ लागेल. इथे माझा 2 कैऱ्यांचा होता म्हणून मी इथे देशी जुगाड वापरून स्ट्रेन करून घेतलं आहे आपल्या चहाच्या गाळणीने. ही एक्स्ट्राची गाळण होती माझ्याकडे आणि तिचे होल थोड्या मोठ्या साईजचे आहेत, तर माझं त्यामुळे त्यातल्या त्यात बऱ्यापैकी लवकर झालेलं आहे. तुमच्याकडे खूप कैऱ्यांचं करायचं असेल, तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही स्ट्रेनर वापरा आणि अशा पद्धतीने ते स्ट्रेन करून घ्या. आता कैरी पन्ह बघायचं आपल्याला. आता आपलं मिश्रण तर तयार झालं, कैरीचं पन्ह तर तयार झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला कैरी पन्ह बनवायचं आहे. तर मी 2 ग्लासामध्ये बर्फ टाकून घेतला आहे. बर्फ पूर्ण ऑप्शनल आहे, आईस क्यूब पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल पाहिजे तुम्ही अजिबात वापरू नका, काहीच हरकत नाही. याच्यामध्ये मी आता 2 चमचे जे आपलं कैरी पन्हा केलं आहे तयार ते टाकून घेते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी 2 ग्लासमध्ये कैरी पन्हा 2-2 चमचे, मोठा चमचा असे 2 चमचे मी घालून घेते. आणि याच्यामध्ये आपल्याला थंड फ्रीजमधलं माठातलं तुम्हाला जसं हवं तसं पण थंड पाणी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याच्यात थंड पाणी घालून घेते. दोन्ही ग्लासांमध्ये आता मी थंड पाणी घालून घेते. आणि यानंतर पाणी घातल्यानंतर आपल्याला चमच्यानी व्यवस्थित याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तो खाली बसू शकतो. त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तो तळाला जाऊन सेटल होऊ शकतो. अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्ही त्याला हलवून घ्या. आपलं कैरी पन्ह थंडगार मस्त घरी बनवलेलं 5 मिनिटात झालेलं कैरी पन्ह पिण्यासाठी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर Adishree Recipes.